नमस्कार, मी sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक दिसतंय असं की एकूण वातावरण जे आहे, राजकीय चित्र जे आहे, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल आणि महायुतीला फटका बसेल असं एकूण चित्र आहे. खरं म्हणजे म्हटलं तर महाविकास आघाडीची अवस्था कागदावर फार वाईट आहे. काँग्रेस आहे पण काँग्रेसमध्ये काही तशी फार जान नाही असं वाटावं असं एकूण राज्यातलं वातावरण वरवर पाहता वाटतं. ज्या तुलनेमध्ये बाकीच्या पक्षांची तयारी सुरू आहे त्या तुलनेमध्ये काँग्रेस काही करत नाही असंही म्हटलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा पक्ष दुभंगलेला आहे आणि शरद पवारांच्या हातात जो काही पक्ष उरला आहे तो त्यांचा पक्ष नाहीच आहे असं म्हटलं गेलंय, निवडणूक आयोगानं सांगितलंय. चिन्ह पण त्यांच्याकडे नाही आहे. Same thing happen with Shiv Sena. तिथं अगोदर घडलं, एकनाथ शिंदे बाहेर पडले, मुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरेंचा पक्ष गेला, निवडणूक आयोगानं विधानसभा अध्यक्षांनी निर्वाळा दिला की हा पक्ष काही उद्धव ठाकरेंचा नाही, त्यामुळे त्यांच्या हातातून पक्ष गेला, चिन्ह गेलं, अशी सगळी अवस्था आहे. याच्या उलट तिकडे भाजप आहे, भाजपला अर्थातच चेहरा आहे, नरेंद्र मोदींचा चेहरा आहे, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, अशी सगळी अवस्था आहे. एवढंच नाही तर त्याप्रमाणे शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, त्यामुळे शिवसेना सोबत आलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आलेली आहे, अशा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. एवढं असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं एकूण बरं चाललंय असं वाटावं असं एकूण चित्र आहे. आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना आपल्यासोबत घेऊनही फारसा फायदा होईल महायुतीला असं दिसत नाहीये. म्हणजे खरं तर बघा, मागची निवडणूक जेव्हा झाली तर मागच्या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस जागा मिळाल्या भाजप आणि शिवसेनेला लोकसभा निवडणुकीमध्ये, आणि अवस्था इतकी बिकट होती की काँग्रेसचा फक्त एक खासदार निवडून आला, चंद्रपूरचे बाळू धानोरकर, तेही नंतर वारले. त्यामुळे अक्षरशः काँग्रेसची वाताहत झाली. राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था तुलनेने बरी म्हणायची पण तशी काही फार बरी नव्हतीच. आणि शिवसेना शिवसेनेला ज्या काही जागा मिळाल्या त्यामुळे भाजप सोबत असल्यामुळे मिळाल्या, तेव्हा चित्र वेगळं होतं. तर त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमधलं चित्र आणि दोन हजार चोवीस मधलं चित्र, आत्ता खरं म्हणजे भाजपची अशी अपेक्षा आहे की किमान पंचेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये मिळाव्यात, अगदी वाईटात वाईट बेचाळीस अशी अवस्था भाजपची आहे, महायुतीची आहे. प्रत्यक्षात मात्र आत्ता जो इंडिया टुडे सी वोटरचा सर्वे आलाय, कुठल्या एका सर्वेला अंतिम मानण्याचं कारण नाही, कारण दुसऱ्या एका सर्वेनं वेगळं चित्र सांगितलेलं आहे. पण इंडिया टुडे सी वोटरनं जे सांगितलंय त्यामध्ये मात्र जे म्हटलंय ते फार काळजी करावी असं आहे महायुतीसाठी. महाविकास आघाडीला सव्वीस जागा मिळतील अठ्ठेचाळीस पैकी आणि महायुतीला बावीस जागा मिळतील, म्हणजे जवळपास एक वीस एक जागा भाजपच्या कमी होतील असा हा सर्वे सांगतो.
बरं, हा सर्वे त्यानंतरच आहे की जेव्हा या दोन्ही पक्षांमधली फूट सगळं झालंय, राम मंदिर वगैरे, त्यानंतरचा हा सर्वे आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा सव्वीस जागी महाविकास आघाडी आणि बावीस जागी mahayuti, एकूण मतांची टक्केवारी सुद्धा साधारणपणे अशीच आहे. तर असं जर असेल म्हणजे जवळपास वीस जागा कमी होणार असतील आणि मुळात तिकडे चारशे पारचा नारा एनडीएचा आहे, भाजपला किमान तीनशे सत्तर जागा मिळतील असं म्हटलं जात आहे. आता या जागा मिळणार असतील तर महाराष्ट्र हे सगळ्यात महत्त्वाचं राज्य आहे, कारण महाराष्ट्र हे उत्तर प्रदेशनंतर देशातलं सगळ्यात मोठं राज्य लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सुद्धा. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा लोकसभेच्या, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा. आता या अठ्ठेचाळीस पैकी जर वीस जागांचा गॅप पडला तर या वीस जागांचा फरक जो आहे तो फरक भरून कसा काढणार हा फार मोठा प्रश्न आहे. हा फरक भरून काढणं सोपं नाहीये, कुठेही तो भरून काढावा असं चित्र नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये वीस जागा जाणं हे परवडणार नाही, हा एक भाग आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एवढी अवस्था वाईट असेल तर मग पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल? आणि महाराष्ट्रामध्ये जर उद्या विधानसभा निवडणुकीमध्ये सरकार हे अर्थातच महाविकास आघाडीचं आलं तर चित्र काय होईल? एक गोष्ट मला नक्की सांगितली पाहिजे ती अशी की आता काही झालं तरी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकत्र होणार नाहीत. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीचा फटका विधानसभा निवडणुकीला बसू शकतो. आणि आपण बघितलंय की सध्या भाजप विरुद्ध शिंदे गट, शिंदे गट विरुद्ध अजित पवार गट असं बऱ्यापैकी सुरू आहे. अशा वातावरणामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये ते फार जाणवत नाही, पण जेवढं तुम्ही खाली खाली येता तेवढं ते जाणवत जाणवतं. आणि त्यामुळे अर्थातच जर विधानसभा निवडणूक लोकसभेबरोबर झाली, लोकांना असं वाटतं, भाजपच्या समर्थकांना किंवा अनेकांना असं वाटतं की लोकसभा निवडणूक जर झाली विधानसभेसोबत तर त्याचा फायदा विधानसभेला होईल, म्हणजे लोकसभेचा फायदा विधानसभेला होईल, मोदींच्या चेहऱ्याचा फायदा विधानसभेला होईल. मोदींचा चेहरा प्रभावी आहे अद्यापही यात शंका नाही, पण लोकसभा निवडणुकीचा फायदा विधानसभेला होण्याऐवजी विधानसभेतल्या मतभेदांचा तोटा लोकसभा निवडणुकीला झाला तर चित्र आणखी बदलू शकतं. आणि त्यामुळे जर उद्या एक लक्षात घ्या की मुळामध्ये विधानसभा निवडणुकीला आपल्याला उमेदवारी मिळणार आहे म्हणून अनेक जण लोकसभेला काम करत असतात, विधानसभेला मला ही सीट मिळणारच नाही अशी खात्री पटली तर कदाचित शिंदे गट विरुद्ध अजित पवार गट विरुद्ध भाजप असा मुकाबला जर रंगला तर मात्र अवस्था बिकट होईल आणि त्यामुळे ते काही फार भाजपच्या सोयीचं नाही. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकत्र होणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. काहीही झालं तरी लोकसभा निवडणूक वेगळी होईल, विधानसभा निवडणूक वेगळी होईल. आणि हा सर्वे जो आहे त्या सर्वेमध्ये काही तपशील आहेत त्याचा आधार घेतला तर लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकत्र होणं हे कधी शक्य नाही हे दिसतंय. पण मुळामध्ये एवढी वाईट अवस्था जी आहे ती कशी काय झालेली आहे? म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता आता उलट उलटी अवस्था आहे. म्हणजे जेव्हा महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं होतं तेव्हा महाविकास आघाडी ही कृत्रिम आघाडी होती. निवडणुकीनंतर निवडणूक पूर्व आघाड्या विसरून झालेली आघाडी होती. त्यामुळे त्या आघाडीमध्ये उलट पक्षी अशी अपेक्षा होती की आंतरविरोध खूप आहेत आणि होतेच, आंतरविरोध भयंकर होते. म्हणजे महाविकास आघाडी सरकार हे आपल्या आंतरविरोधांनीच कोसळलं असतं. खरं म्हणजे जर भाजपनं हा प्रकार केला नसता तर स्वतःच कोसळलं असतं, अशी अवस्था होती. एवढं त्या घटक पक्षांचं एकमेकांशी जमत नव्हतं. महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांचं एकमेकांशी अजिबात जमत नव्हतं. पण पण आता झाली अवस्था अशी की आता फुटलेली राष्ट्रवादी आणि फुटलेली शिवसेना हे दोघेही समदुःखी आता प्रचंड एकत्र आलेले आहेत आणि काँग्रेस हा त्या अर्थानं त्यांचा एक महत्वाचा पार्टनर आहे. तर आता आता उलट अवस्था अशी आहे की आता महाविकास आघाडी एकसंध आहे आणि mahayuti मात्र पूर्णपणे विखुरलेली आणि दुभंगलेली आहे. पूर्वी उलट होतं की भाजप एकसंध होती आणि महाविकास आघाडी मात्र विखुरलेली होती. आता उलट झालेलं आहे की महाविकास आघाडी अभेद्य आहे आणि भाजप मात्र विखुरलेला आहे, mahayuti विखुरलेली आहे. भाजपच्या सुद्धा गोटामध्ये या नव्या शिंदे अजित पवार समीकरणांमुळे अस्वस्थता आहे की कालपर्यंत आम्ही ज्यांना ग्राउंडवर विरोध केला त्यांना आता काय, त्यांचं काय करायचं. म्हणजे सगळीकडे हा प्रश्न आहे. अगदी आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगे असोत किंवा तिकडे हर्षवर्धन पाटील इंदापूरमध्ये असोत किंवा विजय शिवतारे असोत, या सगळ्यांपुढे हा प्रश्न आहे. मी फक्त इथलं उदाहरण दिलं पुण्यातलं, हा सगळीकडचा प्रश्न आहे की मुळामध्ये आत्ता अशा परिस्थितीमध्ये जर निवडणुका झाल्या तर करायचं काय, याचा फटका लोकसभेला बसणार आहे. ज्याप्रमाणे उल्लेख झाला की दिलीप वळसे पाटील हे काल पर काल परवापर्यंत अमोल कोल्हेंच्या सोबत होते, अमोल कोल्हेंनी निवडून यावं यासाठी प्रयत्न करत होते, शरद पवारांच्या सोबत होते. आज जेव्हा शरद पवार विरोधामध्ये असतील, डॉक्टर अमोल कोल्हे त्यांचे उमेदवार असतील, तर दिलीप वळसे पाटलांची भूमिका काय असणार आहे आणि दिलीप वळसे पाटलांची भूमिका लोक मान्य करणार आहेत का, हे जे आहे. किंवा अजित पवार आता सुप्रिया सुळेंना पराभूत करा म्हणून उद्या बारामतीमध्ये गेले तर लोकांना ते कसं मान्य होईल? अगदी कालपर्यंतची तुमची भूमिका तुम्ही अचानकपणे बदलली, हे कसं मान्य होईल? त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुका ज्या आहेत त्या एकत्र होणार नाहीत हे नक्की आहे, हे मला वाटतं तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि या सगळ्या याच्यामध्ये आघाडी घेतलेली आहे ती म्हणजे शिवसेनेने. शिवसेनेने जवळपास अकरा उमेदवार घोषित करून टाकलेले आहेत. सध्या शिवसेना बऱ्यापैकी आघाडीवर आहेत. उद्धव ठाकरे ज्या प्रकारे दौरे करतायत, त्यांच्या झंझावाती दौऱ्यांना ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय ते बघितलं म्हणजे लक्षात येतं की आता खरोखरच उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रातले फार महत्वाचे नेते म्हणून पुढे येतात आणि त्यांनी ज्या प्रकारचे उमेदवार घोषित केलेले आहेत, म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत हे पुन्हा उमेदवार असतील, वायव्य मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर हे उमेदवार असतील, शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे हे उमेदवार असतील, बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधवांच्या विरुद्ध नरेंद्र खेडेकर यांना उतरवलं जात आहे, ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील आहेत त्यांना उतरवलं जात आहे, रायगडमध्ये अनंत गीते मागच्या वेळी पराभूत झाले, त्यांना पुन्हा उतरवलं जाईल. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तुम्हाला आठवत असेल की मी तिथे जाऊन एक रिपोर्ट केला होता. विनायक राऊत हे ठाकरे गटाचे खासदार आहेत, ते अद्यापही ठाकरे गटासोबत आहेत. तिथे नितेश राणे, निलेश राणे, नारायण राणे यांचं प्राबल्य मानलं जातं, पण प्रत्यक्षात मात्र तिथली अवस्था फार वाईट आहे. उदय सामंतांचे बंधू प्रयत्न करतायत लोकसभेसाठी, पण तिथे गजानन तिथे विनायक राऊत यांची अवस्था चांगली आहे. विनायक राऊत निवडून येऊ शकतात असं मी मागे म्हटलं होतं, ते उमेदवार असणार आहेत. औरंगाबादमध्ये चंद्रकांत खैरे हे पुन्हा उमेदवार असतील. मागच्या वेळी ते पराभूत झाले, इम्तियाज जलील यांच्या विरोधात ते उभे होते. एम I am विरुद्ध शिवसेना असा सामना झाला. चंद्रकांत खैरे यांना अनपेक्षितरित्या, कारण त्यांना अजिबात अपेक्षित नव्हतं, तेव्हा मी औरंगाबादमध्ये होतो आणि त्यामुळे उलटपक्षी इम्तियाज जलीलांचा आपल्याला फायदा होईल, मतांचं विभाजन होईल, ध्रुवीकरण होईल हिंदू मतांचं, अशी अपेक्षा होती. आणि हिंदू मतांचं ध्रुवीकरण होण्याऐवजी भलतंच घडलं आणि इम्तियाज जलील खासदार झाले एम I एमचे, चंद्रकांत खैरे पराभूत झाले. उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर आता खासदार आहेत, त्यांना पुन्हा उमेदवारी दिली जाईल. आणि ओमराजे निंबाळकर ज्या प्रकारे आता काम करतायत ते लक्षात घेता त्यांची बाजू बरीच भक्कम आहे. परभणीमध्ये मी जाऊन एक रिपोर्ट केला होता, तुम्हाला आठवत असेल की परभणी हे मुळामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा पहिला शिवसैनिक खासदार झाला तो परभणीमध्ये. शिवसेनेला चिन्ह मिळालं एका अर्थानं ते परभणीमध्ये, परभणीच्या निवडणुकीमुळे, विजयामुळे. तर तिथे संजय अर्थात बंडू जाधव हे उमेदवार आता खासदार आहेतच, ते उमेदवार असतील. ठाण्यात राजन विचारे असतील, तर राजन विचारे ठाण्यामधून. हे सगळे अकरा उमेदवार आत्ताच जवळपास घोषित झालेले आहेत. याचा अर्थ असा आहे की आता शिवसेनेनं काम जोरदारपणे सुरू केलेलं आहे. दुसरं असं की आता काँग्रेसनं पण त्यांच्या बैठका सुरू आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसनं जोरकसपणे काम सुरू केलंय आणि वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये येऊ शकते अशी शक्यता निर्माण झालेली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे मला सांगता येत नाही. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये असेलच हे मी छातीठोकपणे सांगू शकत नाही, असं मी पूर्वी पण म्हटलंय, पण माहिती नाही. पण जर महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडी आली तर हे चित्र आणखी बदलू शकतं. त्यामुळे या सगळ्या केसमध्ये आता आता हे हे नक्कीच आहे की भाजपचे आपले सर्वे सुरू असतात. भाजप हा कायम निवडणुकांच्या मोडमध्ये असणारा, इलेक्शनच्या मोडमध्ये असणारा असा पक्ष आहे. त्यामुळे तो अशा प्रकारच्या सर्वेक्षणांचा फार नीटपणे विचार करतो, त्यानुसार मोर्चेबांधणी करतो, बऱ्याच गोष्टी करतो. महाराष्ट्रामध्ये मुळामध्ये आता हे सगळं चाललंय याचं भान आहे भाजपला आणि त्यामुळेच कदाचित नरेंद्र मोदी वारंवार महाराष्ट्रामध्ये येत आहेत. या एकोणीस फेब्रुवारीला नरेंद्र मोदी पुन्हा महाराष्ट्रामध्ये आहेत, पुणे दौऱ्यावर आहेत. त्याच्यामध्ये मुद्दा हाच आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्याला जो काही फटका बसणार आहे तो फटका बसू नये असा प्रयत्न आहे. पण आज तरी अशी अवस्था आहे की महायुतीला फटका बसू शकतो, महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, त्यात उद्धव ठाकरे अधिक कामाला लागलेले आहेत असं आता दिसतंय.
आणखी काही दिवस आहेत, किमान एक महिना आहे पूर्णपणे, किंवा जास्तच असे, एक महिना, एकच महिना आहे. मला असं वाटतं की एका महिनाभरामध्ये लोकसभा निवडणुकीची अधिसूचना जाहीर जारी होईल. एक महिना आहे, एक महिना, एका महिनाभरामध्ये चित्र बदलू पण शकतं. ते काय बदलेल मला माहिती नाही, काय बदलावं हा माझा मुद्दा नाही, पण आज काय चित्र आहे ते सांगितलं पाहिजे असं मला वाटलं. तुम्हाला काय वाटतंय लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलू, भेटत राहू.